मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती तेजश्री प्रधानची वीण दोघातली ही तुटेना ही मालिका लवकरच भेटीला येणार आहे. तसेच तेजश्रीच्या मालिकेच्या येण्याने झी मराठीची कोणती मालिका बंद होणार आहे याबद्दल आता समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती वीण दोघातली ही तुटेना या मालिकेची वेळ ही समोर आलेली आहे. ही मालिका अकरा ऑगस्ट पासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या झी मराठी या वाहिनीवरती साडेसात वाजता पारू ही मालिका लागतीये. त्यामुळे अनेकांना असं वाटतंय की वीण दोघातली ही तुटेना या मालिकेमुळे पारू ही मालिका बंद होणार आहे. तर मित्रांनो, असं नाहीये. झी मराठीची लाखात एक आमचा दादा ही मालिका आता बंद होणार आहे. पारू या मालिकेची वेळ ही बदलण्यात येणार आहे. झी मराठीची शिवा, पारू, लक्ष्मीनिवास, कमळी या मालिकेंची टी आर पी ही इतर मालिकेंच्या तुलनेत खूपच जास्त आहे. त्यामुळे पारू ही मालिका बंद होणार नसून त्या मालिकेची वेळ ही बदलण्यात येणार आहे. एकंदरीतच झी मराठी या वाहिनीवरती वीण दोघातली ही तुटेना तर साडेसात वाजता लागणाऱ्या पारू या मालिकेची वेळ ही बदलण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.